श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना कशा आहात तुम्ही? छान असणार. आज नागपंचमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझी पूजा वगैरे झालेली आहे पूजा वगैरे झालेली आहे. आता आम्ही जाणार आहे मंदिरला. पहिले ता पूजाचं ताट तयार करून घेणार आहे. आता वाजलेले आहेत पाच. आमचं सगळं सकाळचे कामं झालेले आहेत. पाच वाजलेले आहेत. हे घेतलेलं आहे ताट. आता ताटामध्ये ठेवलेलं आहे गूळ, म्हणजे गूळ नैवेद्याला. पूजाच्या सामानामध्ये घेतलेलं आहे कुंकू, हळद, गूळ आणि चंदन आणि लाह्या. आजच्या दिवसाला लाह्याचा मान, तर लाह्या आणि फुटाणे आणि गूळ, गुळाचा नैवेद्य. तांदूळ राहिलं होतं, तांदूळ घेतलेला आहे आणि दिव्याला दिवा घेतलेला आहे. फुलं घेतलेले आहेत. पान लेले बेटा, पान, नारळ, पेढा, पान, नारळ, फूल, पेढे आणि बेलपत्र. सुपारी ले ले बेटा, सुपारी और एक रुपये का सिक्का ले ले पप्पा से आणि एक रुपयेचा सिक्का. तर चला तर मग आता पूजाला जाऊया. पूजाचं ताट तयार आहे. बाकीचे काम आता देवळावरून आल्यावर. आता आम्ही चाललो आहो मंदिरला. तर साडी वगैरे तयार झालेली आहे, पूजा वगैरे सगळं झालेलं आहे. आता आम्ही, मी आणि माझी मुलगी आणि माझे मिस्टर आम्ही चाललो मंदिरला. तर चला तुम्ही बी दर्शन करायला. काय लेके चल बेटा, जा बेटा मंदिर में रख कर आ जा, आ रही मैं. मी उतरलेली आहे खाली. मंदिरला जाऊ लागले, देवळाला जाऊ लागले. काजल ताट ठेवायला पुढे गेलेली आहे आणि आता थोड्या वेळानं गर्दी खूप वाढती. आरतीचे आवाज येत आहे, आरती चालू आहे. काजल आली मला घेण्याकरता प ताट ठेवून, पूजाचं ताट ठेवून. तर मला नीट चालता येत नाही, कारण मला परत पडायची भीती राहते, त्यामुळं मला कुणाचा तर आधार लागतो. तर काजल आलती वापस घ्यायला. तर पहिले आरती चालू होती, पहिल्याचे लोक पूजा करून घेतलेत. आणि हे मंदिर म्हणजे घराजवळ जवळच आहे आणि तिथे म्हटलं तर घरातच वारूळ तयार झालेलं आहे. त्यांच्या आत बाहेर खोल्या होत्या दोन, तर मधल्या भिंतीला असं वारूळ तयार झालं. तर त्यांनी घर खाली करून गेले. त्यांना खूप काही ते देवानी दिलेलं आहे. तर त्यांनी दुसरीकडे जागा वगैरे काय, त्यांची कहाणी मला अर्धवटच माहिती आहे, मला माहीत नाही. पण हे बघा वारूळ किती सुंदर झालेलं आहे. पहिले थोडं पडीक होतं, पण त्या ज्यांनी बाजूनी बाजूवाल्यांनी जागा घेतली त्यांनी त्याला मंदिराला सगळं स्लॅब वगैरे साईडनं सगळं भक्कम बांधकाम करून त्याचं मंदिर तयार केलं. मग त्यांनी स्वतः घरा घर तयार करून घेतलं. सा बाजूलाच आहे, त्याची भिंत आणि ह्याची भिंत एकच आहे. तर इथं नागनागिनीचा जोडा आहे. इथं खूप मान्यता आहे. नवस बोललेलं प सगळ्याचे नवसं पूर्ण झालेले आहेत. माझंसुद्धा एक नवस पूर्ण झालेला आहे. तर इथं ज्यांनी नवस बोललेले आहेत त्यांनी संध्या जे बी काही चढवतात ते संध्याकाळी याचा भंडारा होतो. महाआरती होती. महाआरतीच्या टायमाला जेवढं काही ज्याला ज्याच्या किस्मतमध्ये आहे, नशिबात आहे, त्याला तो जोडा दिसतो संध्याकाळी पूजाच्या वेळे. आजूबाजूला घरं आहेत पण कुणाला त्रास केलेला नाही. आजपतूर ऐकण्यातसुद्धा आलेलं नाही की आलेलं नाही आहे की कुणाच्या घरात दिसलं आहे, बाहेर आलेले आहेत म्हणून. कारण दरवाजा बी नाही आहे, पॅक बी नाही ते की असं ढकलाची जाळी लांबून लोक येतात पूजाला. आणि परत म्हटलं तर संध्या आज दिवसभर लाईन लागलेली राहते. मला ला चालता येत नाही, ढकलते तर ते मला पूजा होत नाही, म्हणून मी सकाळी लवकरच करून जाते. आणि काजलला जायचं होतं कॉलेजला, तर तिला सुट्टी नव्हती म्हणून तिनं असेपतूरपर्यंतच मी माझी पूजा वगैरे करून घेतलेली आहे. आता आमची पूजा झालेली आहे. तुम्हाला कसं वाटलं नागदेवताचं मंदिर? आम्ही दोघांनी आरती करून घेतलेली आहे. पूजा झालेली आहे. मी दोघं मिळून आरती केलो आणि काजल काढत होती व्हिडिओ. तर पाठीमागं जाऊ जाऊ नये म्हणून, कारण पाठीमागं नागदेवता येतात ती बाहेर, तर पाठीमागं कोणी जाऊ नये, कुणाला त्रास होऊ नये, अगर दिसलं तर कोणी घाबरल, त्याकरता पाठीमागं तिकडं जाऊ नये म्हणून टेबल लावलेला आहे, स्टूल लावलेला आहे, मंदिराला सजवलेलं आहे. आता संध्याकाळी अजून लाईटिंग वगैरे करतात. महाआरती होती, मोठी आरती होती आणि सांबर, पुरी आणि भात असं वगैरे प्रसाद चालतो. हे बघा, हे स्टूल लावलेलं आहे ना, ते पाठीमागं जा कोणी जाऊ नये, कुणाला त्रास कुणाला त्रास होऊ नये म्हणून ते लावलेलं आहे. संध्याकाळी मात्र को महाआरतीच्या टायमाला साक्षात दिसतात. आम्ही जाऊन आलेलो आहे मंदिरला. बघा किती घाम सुटलेला आहे, थंडी वाजत आहे, पण मला जरा अशक्तपणा असल्यामुळं घामाघाम झालेला आहे, दम भरलेला आहे. आणि ही आहे माझी मुलगी. आम्ही दोघं जाऊन आलेलो आहे मंदिरला. कसं वाटलं दर्शन?
छान वाटलंय. गुड मॉर्निंग ताई, मावशी, आंटी सगळ्यांना. सर्वांना नागपंचमीच्या शुभेच्छा.
कसं वाटलं आमची मंदिरची पूजा? तर आहे ना, आज नागदेवताला प्रसाद विरसाद वगैरे चढवतात. दुपारपर्यंत गर्दी राहते, त्यामुळं आम्ही लवकरच जाऊन आलेलो आहे. परत नंतर ना गर्दीमध्ये आहे ना पूजा करून देत नाहीत, काय नाही, ती दुनियाची गर्दी पडती, ढकलाढकली खूप होती, म्हणून आम्ही दरवर्षी लवकरच जातो.
आमच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जावा, सबस्क्राईबर सुद्धा करा. सगळेजण व्हिडिओ पाहत राहा.
चला भेटूया आता. चाय पिते पहिलेच, डोकं दुखा लागलंय, लवकर उठून कामं झालेले आहेत. आहेत आमचे काजलचे पप्पा, आम्हाला चाय करून दिलेले आहेत. त्यांच्या हातची चाय एक नंबर चाय आहे. वन <laughs> चाय बना रे, हो गई चाय? अच्छा उकाले का नहीं उसको?
हाँ, चाय हो रही, ले लो.
तर मग चाय प्यायला. काजलचे पप्पा चाय केलेले आहेत. त्यांच्या हातची चाय खूप छान राहते.
चाय ले लो.
कधी कभार आम्हाला करून देतात चाय. तर चला या चाय प्यायला. बरोबर आम्ही सहाला आलेलो आहो पूजा करून. पाचला गेलो होतो. या चाय प्यायला.